कोरोना संसर्गाबाबत दिलासादायक वृत्त. सातारा जिल्ह्याचा रिकव्हरी रेट 94.59 टक्क्यांवर. रविवारी रात्री 88 रिपोर्ट पॉझिटिव्ह. दिवसभरात 88 नागरिकांना डिस्चार्ज, 26 जणांचे नमुने पाठवले तपासणीला. कोरोना संसर्गाबाबत दिलासादायक वृत्त असून नव्या कोरोनाबाधितांचा आकडा कमी झाल्याचे ताज्या आकडेवारीनुसार स्पष्ट होत आहे. रविवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 88 नागरिकांना आज घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात 26 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 217 नमुन्यांपैकी 27 नमुने बाधित, खाजगी लॅब 84 नमुन्यांपैकी 19 नमुने बाधित, अँटीजन टेस्ट 477 नमुन्यांपैकी 42 नमुने बाधित, असे सर्व मिळून 778 नमुन्यांपैकी 88 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 2,47,329 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 51,147 बाधित आढळले आहेत, तर 48,380 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1713 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 1054 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. रविवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 88 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.